आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सव्वीस नोव्हेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सव्वीस नोव्हेंबर रोजी जागतिक शाश्वत परिवहन दिन असतो. हा पर्यावरणपूरक, आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि सामाजिकदृष्ट्या न्याय्य परिवहन पद्धतींवर लक्ष केंद्रित करणारा दिवस आहे. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे वाहतूक व्यवस्थेमुळे होणारे प्रदूषण कमी करणे, नैसर्गिक संसाधनांचा जबाबदारीने वापर करणे आणि सर्वांसाठी सुरक्षित व सुलभ परिवहन सुविधा उपलब्ध करून देणे आहे. जागतिक शाश्वत परिवहन दिन आपल्याला पर्यावरण आणि भविष्यासाठी जबाबदारीने वाहतूक पद्धती निवडण्याची प्रेरणा देतो. सव्वीस नोव्हेंबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे त्रेसष्ट अमेरिकेचे अध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस थँक्सगिव्हिंग डे म्हणून घोषित केला. एकोणावीसशे वीस युक्रेनचे स्वातंत्र्ययुद्ध, रेड आर्मीने माखनोशिनावर अचानक हल्ला केला. एकोणावीसशे एक्केचाळीस लेबनॉन स्वतंत्र झाला. एकोणावीसशे एकोणपन्नास भारताच्या संविधानाला मान्यता देण्यात आली. एकोणावीसशे एकोणपन्नास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रस्तावित राज्यघटनेला मान्यता देण्यात आली. एकोणीसशे पासष्ट फ्रान्सचा पहिला उपग्रह ॲस्ट्रिक एवन अल्जेरियातून अवकाशात सोडण्यात आला. स्वतःच्या ब्लू बूस्टरचा वापर करून एखादी वस्तू कक्षेत ठेवणारे तिसरे राष्ट्र बनले. एकोणीसशे ब्याऐंशी नवव्या आशियाई क्रीडा स्पर्धा दिल्लीत पार पडल्या. एकोणीसशे सत्त्याण्णव शास्त्रज्ञ doctor A P J Abdul Kalam यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णव भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने बायोमेडिकल संशोधनासाठी डॉक्टर रावसाहेब काळे यांची निवड केली. दोन हजार आठ महाराष्ट्राने पहिला संविधान दिन साजरा केला. दोन हजार आठ पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबाने मुंबईत दहशतवादी हल्ला केला. ही घटना सव्वीस अकरा म्हणून ओळखली जाते. दोन हजार अकरा मंगळ विज्ञान प्रयोगशाळेने क्युरिओसिटी रोव्हरसह मंगळावर प्रक्षेपण केले. दोन हजार अठरा रोबोटिक प्रोब इनसाइट मंगळावरील एलिशियम प्लॅनेटावर उतरले. सव्वीस नोव्हेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे पंच्याऐंशी देवेंद्र मोहन बोस, वैश्विक किरणांवर मूलभूत संशोधनाची सुरुवात करणारे भारतीय पदार्थ वैज्ञानिक. अठराशे नव्वद सुनीती कुमार चॅटर्जी, भाषाशास्त्रज्ञ, साहित्य व संस्कृतीचे अध्यापक. अठराशे अठ्ठ्याण्णव कार्ल झिगलर, नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ. एकोणावीसशे दोन मॉरिस मॅकडॉनल्ड, मॅकडॉनल्डचे सहसंस्थापक. एकोणीसशे चार के डी सेठना, भारतीय कवी, विद्वान, लेखक, तत्वज्ञानी. एकोणीसशे एक्क्याण्णव रामशरण शर्मा, भारतीय इतिहासकार. एकोणीसशे एकवीस हरगिस कुरियन, भारतीय दुग्ध उत्पादनातील धवल क्रांतीचे जनक, अमूलचे संस्थापक. एकोणीसशे तेवीस राजाराम दत्तात्रय ठाकूर, चित्रपट दिग्दर्शक. एकोणीसशे तेवीस व्ही के मूर्ती, भारतीय सिनेमॅटोग्राफर. एकोणीसशे चोवीस जसुभाई पटेल, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे सव्वीस रवी रे, भारतीय राजकारणी. एकोणीसशे सव्वीस प्रभाकर नारायण पाध्ये, कादंबरीकार, कामगार चळवळीचे नेते. एकोणीसशे अडोतीस रॉडनी जोरी, ऑस्ट्रेलियन भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे एकोणचाळीस टीना टर्नर, अमेरिकन स्विस गायिका. एकोणीसशे एकोणपन्नास मारी अल्कात्री, पूर्व तिमूर देशाचे पहिले पंतप्रधान. एकोणीसशे चोपन्न वेलुपल्ली प्रभाकरन, एल टी टी ईचे संस्थापक. एकोणीसशे एकसष्ट करण बिलिमोरिया, कोब्रा बियरचे सहसंस्थापक. एकोणीसशे बहात्तर अर्जुन रामपाल, हिंदी चित्रपट अभिनेते. एकोणीसशे त्र्याऐंशी क्रिस ह्युजेस, फेसबुकचे सहसंस्थापक. सव्वीस नोव्हेंबर रोजी घडलेले निधन. एकोणीसशे पंच्याऐंशी दिनकर पेंढारकर. एकोणीसशे चौऱ्याण्णव भालजी पेंढारकर, मह चित्रपट महर्षी. दोन हजार एक चंद्रकांत कृष्णाजी जगताप, शिल्पकार. दोन हजार आठ मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात पोलीस अधिकारी हेमंत करकरे, विजय साळसकर, अशोक कामते यांच्यासह सतरा पोलीस कर्मचारी शहीद. दोन हजार बारा एम सी सी नंबुदीपदी, भारतीय लेखक आणि अनुवादक. दोन हजार सोळा इव्हॉन मिकोयान, रशियन विमान मिग ट्वेंटी नाईनचे सहनिर्माता आणि डिझायनर. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.